ये डायरेक्ट. या.
इकडून नाही पूजा, इकडून.
त्यांचं अजून बिजाई चालली, आताच फोन आलता.
गाडी पुढे घ्या म्हणते आता. नाही येणार.
अशी इथं घ्यायची गाडी. कुठे काढू द्या.
इथेच राहू दे.
हा, अशी बसते का इकडे?
ऐका नव्वद व्हायला लागते, तिथंच राहील.
तो आडवा कर.
कुठं आहे मोबाईल?
त्यांना 2 मिनिट इथं बस.
मी उभा काढतो.
त्याचं ते नीट कर. गळ्यातले नीट
उलटी बसते.
आता काही कामाचंच नाही तर.
उद्या चप्पल.
उद्या चप्पलवर नाही.
आडवा काढतोय की.
ती नीट घे की त्याच्या गळ्यातली. तिथूनच गेली, तिथूनच तू गेली.
डेकोरेशन.
हा, डेकोरेशन फोटोच्या नादात जाईल.
फुलावरून चालायचं एकांत.
फुलांवर तिला चालायचं, तुला नाही. तिला चालू दे, तिला चालू दे.
सावकाश मुलांना.
तिथंच थांबा. त्या दोन ह्याच्यावर थांबा दोघं जण आता. त्याच्यावर थांबा. आता या पुढे सांगेल सांगायला. ओ, वहिनी तुम्ही, वहिनी तुम्ही. तो.
डायरेक्ट ना.
बाहेर.
काच काढली का दिव्यातली?
काच काढता का अगोदर?
हा, काच काढून काढली वाटतं, काढली.
काच आहे का त्यात? काढले.
काढली का आता?
आत नाही तर बाहेर उगी ओढायला का तसं नाही,
नाही.
आतूनच राहत राहतो ना माणूस.
सोनं आहे का त्यात?
आठवण ठेवा नाव तोपर्यंत.
ए, तू नाव घेतलं नाही?
मी सांगा रामकृष्ण नाव घेतलं तर नाही.
आजपर्यंत गेली एकदा सगळ्यांना.
मग काय करायचं?
अरे ये दुसरं.
हा काय नाही.
काय करायचं?
ए, त्या पोरीला राधिका.
राधिका कुठे?
मागच्या दरवाज्यातून या. ए, काच घे इकडं. कुठं काय कुणाच्या पोळ्याला?
ते मग आता होते ना, थांबले.
ए, थांब, आता फोटोग्राफर आलाय.
कोण?
योगेश.
लयच आणले त्यांनी आज.
मागून मागून.
नाही, इकडून या, इकडच्या काढ.
धर बाळा.
आतून काढायचं बाहेर नाही, व्हिडिओ इथून. हा, व्हिडिओ काढायचा या.
थांबा मग.
तिथून जा. अपूर्णा राहुल जाधव.
त्याचा पूर्ण.
निघते. ते मी घेतला व्हिडिओ त्याचा.
मूर्ती नाही. मूर्ती नाही बाई.
नाही.
किती
आज जेवढे आहेत तेवढे किती झाले? तीन झाल्या.
ज्यांना welcome करू वाटतंय त्यांनी.
आता एकदा फोटो झाला, व्हिडिओ घे परत मग आता इथून.
हा.
राधिका झालं राधिकाचं.
रतन, तू ये नाही तसा कल्पना म्हणजे पाच जणी होत्या.
आई ये तू पाचवी.
ऋषी, पुढे ये थोडं.
तू साडी आता घेतली. डायरेक्ट.
ए, त्या करवल्यांना बोलवा नवरी बरोबरच्या.
ताट धरा.
सरळ उभी राहा.
पुढं पुढं सरकतो नाही ते.
नाही होत काही.
जीवन रूपी कारंजीत प्रेम रूपी सारण, शंकर मेतरचं नाव गेला साक्षी आणि ऋषिकेशच्या लग्नाचं कारण.
हो, पाठ करून घ्यावं लागतं तिने बरोबर.
आधीच पाठ आहे ते मला पाठ करायला लागेल.
आता काय पुढं? पुढं काय?
बरं भैया.
बोला बोला तुम्हाला काय
सांगा मावशीला सांगा तुम्ही.
इथून ये, इथून ये, इथून ये. आली राधिका.
असू दे, कुठं मोठा व्हिडिओ मन होईल आम्हाला ते इथून.
दे रे.
हॅलो.
ऋषिकेश म्हणतो.
काय
काय आम्हाला मग तुम्ही म्हणायचं.
लेक द्या
ए अरे तुम्ही नका पुढे जाऊ.
आम्हाला देऊ तुम्हाला.
दार काढवला.
ताई ताई म्हणा. ताई ताई.
दीदी म्हण, दीदी म्हण, दीदी तिथे दार
ताई दार का अडवला असं म्हण.
ताई ताई दार काढवला.
लेक द्या आम्हाला.
लेक मागते म्हण.
लेक मागता.
होईना आम्हाला होईना आम्हाला तर देईल तुम्हाला.
आता नाव घे.
तर तुमचं काय म्हणतेस, तुमचं लग्न नाही झालं असं?
आपल्यावरून.
आधी तुम्ही बोलू बोलू घेतल्या पुन्हा त्यांना
थांबा, नाव नाव.
थांबा.
मंगळसूत्र हिरवा चुडा काकण चढला सौभाग्याचा साज, ऋषिकेश रावणची गृहलक्ष्मी मी गृहप्रवेश करते आज.
ठीक आहे आपलं.
ऋषी ऋषी हा ऋषी.
जवळ तुम्ही ऐकायला येत का?
दार अडवायला थांबल्या बहिणी, दार अडवायला थांबल्या बहिणी, साक्षीचं नाव घेतो. ऋषीला कशी वाटली बहिणी?
ए, त्यांना नाही आवडली ते माघारी.
नाही बस चला.
थांबा एक.
कोणतं उजव्या पायाने, उजव्या पायाने,
थांबा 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 थांबा.
हो हो.
साक्षी पाडू नको, फक्त हात लावा.
हात नाही, पाय.
पाय पाय.
रामकृष्ण हरी. हा.
ये.
या.
मग काय म्हणून तर
ऐका.
ऐका.
फॅशनची साडी पदर माझा साधा, फॅशनची साडी पदर माझा साधा, योगेश मित्र माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
कुठे?
चहा प्यायचा का?